लाडक्या बहिणीचा फक्त मतदान होईपर्यंतच वापर केलेला आहे आणि आता पूर्णपणे खा-, खात्यात पैसे येणं बंद केलेले आहे. मतदान होण्यापूर्वी सांगायला पाहिजे होते की लाडक्या बहिणीचे पैसे फक्त सहा महिने येणार आहे आणि गाड्या असलेल्या महिलांना किंवा पुरुषांच्या नावावर जरी असले तर पैसे येणार नाहीये. अगोदर सांगितलं असत महिलांना मतदान केलंच नसतं ना. पूर्णपणे फसवणूक केलेली आहे महिलांची.
म- मला मला तर मी माझी म, आता वय झाली, मला पैसे नाही आले, पण बाकीचे लोकांचे लाडक्या बहिणीला मतदान देऊ देऊ घेऊ तर तुम्ही मत घेतले तर पैसे दिले, आता बंद केले तुम्ही. आणि ते आर तिकीट मला काय आर तिकीट, माझी मी वय झालेली, मला आर तिकीट आहे, पण ज्याला लागत ते आमच्या घरातल्या सगळ्या लोकांना आणि वय त्याचे आर तिकीट होतं ते बंद केलं तुम्ही. का मत म्हणजे तुम्ही येऊ तर का चालू केलं का त्याच्यावर बंद केलं, मग तुम्ही विकत घेतलं सगळं मत, हा विकत घेतलं सगळं बंद करायला तुम्ही सा घरी म- आता आमसारखे मसाले माणसं बसले त्याच्यामध्ये लोक आम्हाला लय बोलत होते लोक कंडक्टर साहेब अहो, खिंडाचा म्हणून बस मध्ये आता तुम्हीच चालू केलं आणि तुम्हीच बंद करायला लागले. आणि त्यांना सांगा तुम्ही बोला म्हणून. एसट्याला बरं बरं लय एसट्या कमी केल्या त्यांनी, असा गर्दा होतो एसट्याला लय होतो लगे मसाला माणसाला करून काय फायदा केला तुम्ही? येऊ तर बंद केलं चालू, आता बंद केलं तुम्ही. लय डायव्हर लोक लय बोलत माहितीये का तुम्ही हो दादा म्हणून.
आता गोरगरीब यांनीच योजना आणलेले की सगळ्या बहिणीचे खाते खोलून ठेवले, सगळ्यांना पॅन कार्डची सक्ती दाखवली की सगळ्यांकडे पॅन कार्ड पाहिजेत, सगळ्यांचे बॅ- बँकेत खाते पाहिजेत. यांनी खाते खोलले, यांनी पॅन कार्ड का- काढायला सांगितले. आणि सर्वसामान्य तर सामान्य व्यक्तीजवळ मोटरसायकल असती, मग गरिबांनी अं, नेहमी काय दुसऱ्या रिक्षानेच जायला पाहिजे का? एक तर पेट्रोलचे भाव वाढलेले, सगळ्या गोष्टी महागलेल्या आहेत आणि मग साधारण अ, साध्या गरीब माणसाकडे सुद्धा मोटरसायकल असते, मग त्यांनी गाडी घ्यायची नाही का? गाडी घेतल्यावर काय फरक पडतो? अहो सामान्यकडे गाडी असते ना, मोबाईल असतो, गाडी असते, मग तुम्ही त्यांचे नाव वगळणार? मग तुम्ही आल- मतदानाच्या अगोदर तशी आट दाखवायची होती ना, तसं आट दाखवायची होती की तुम्ही अ, या, या गोष्टी असल्यावर तुम्हाला अ, योजना मिळणार नाही, योजनेचा लाभ मिळणार नाही. तुम्ही स- द- सक्त महिलांची फसवणूक केलेली म्हणून दिसून यायला. ही भाजपची सरकार ही फसवी आहे आणि ही नेहमी गोरगरीब जनतेची फसवणूक करतच आलेली आहे. आणि आता लाडक्या बहिणीच्या नावावर लाडक्या बहिणीची फसवणूक केली.
सरकारनं आमचं मत घ्यापुरती आम्हाला लाडक्या बहिणी ठरविल्या आणि आता पैसे पाठवा ना काय नाही, इतक्या पुरतच नाही आम्हाला म्हणलं लाडक्या बहिणी लाडक्या बहिणी, आता कुठे गेल्या पैसे पाठवा ना काही करेना. मग आता गाड्या घोड्या घेतल्या तर काय नवल झालं, सगळ्याला पैसे पाहिजे. लेका बाळांना दवाखान्याला यायला पैसे नाही दिले तर कुठे जावा मागायला, कोणाला मागायला जावा? मग तुम्ही पाठवायलाच पाहिजे ना पैसे, का नुसतं आमचे मतदान टाकू सर आमच्याकडून मत टाकून घेतले लाडक्या बहिणी ठरविल्या, आता लाडक्या बहिणी नाही तर कुठून लाडक्या बहिणी आता उपाशी मारा का? मग कुठून पैसा येईन? आता पैसे नाही काय नाही, मग तुम्हाला आमच्या करूच तर उप मग आमचे सरकार येऊन काय फायदा झाला? काहीतरी उपयोग व्हायला पाहिजे ना लाडक्या बहिणीचा. लाडक्या बहिणीला द्यायला पाहिजे ना, महिन्याच्या महिन्या पैसे द्यायला पाहिजे लाडक्या बहिणीला. आमचं बरोबर हे करायला पाहिजे की पाठवले बाबा तुम्हाला पैसे, पाठवतच नाही आम्हाला पैसे आदले. नुसतं हो, मतदान होत तर तुम्ही निवडून येऊ तर आम्हाला लाडक्या बहिणी ठरवल्या आणि आता आता पडे काय का जाग्यात झोपू लागले तुम्हाला?
आता देईना नाही आम्हाला पैसे आदले. आम्ही मग आता कोणाला मागाव पैसे आदले? गाड्या घोड्या लेकाने घेतल्या सुनतल्या, म्हाताऱ्या कोताऱ्याला काय कामाच्या? कुठे जाणं येणं आहे गावाला, जत्राला जत्राला मग जायला लागतेच गाड्या घोड्या.